तुम्ही पाय ना.
खूप दिवस झाले आपण भेटलोच नाही ना.
बघा बघा, हे काय येडे चालेल, शूट सोडून काय येडे चालेल चाललं.
हा आहे दुसरा दिवस. काल रिहर्सल वगैरे झाली. काल एवढं थकलो मी, जवळपास पाच तासाच्या रिहर्सल नंतर. आणि त्याच्यानंतर मी हॉटेलवर आलो आणि लगेच झोपून राहिलो. ॲक्च्युली त्याच्या अगोदर मी चे- चेतनला पण भेटलो आणि नंतर डिंगी डिंगीकडे गेलो होतो. आता डिंगी कोणी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही आधीच बघितला. तर डिंगीकडे मी बारा वाजेपर्यंत होतो. त्याच्यानंतर मग आम्ही जरा चक्करा मारल्या पुण्या, सॉरी नाशिकच्या. काय वातावरण आहे गाईज, काय नाशिक शहर आहे मॅन. मला तर इकडे शिफ्ट व्हावं वाटतंय. मी विचारही करतो, ते आपण नंतर बोलू. आता मी हॉटेलमध्येच आहे. आता निघतोय शूटसाठी. आज दिवसभर शूट असणार, उद्याही बहुतेक तरी संध्याकाळपर्यंत पॅक होऊन जाणार. त्याच्यानंतर परवा आपल्याला काठेवाडीचं प्रमोशन आहे, ते करू. अं, आपल्या रितू मेकअप आर्टिस्टचं पण अं, म्हणजे तिने अं, हे टाकलंय ना, नवीन पार्लर वगैरे टाकलंय ना, आपण तिच्याकडून मेकअप करून फोटोशूट करणार आहे. आता जाणार आहे मी सॉंगच्या शूटसाठी लगेच. So let's go.
Good morning.
ए सायल्या, काय
पॅकअप झाला नको येऊ, शूटच्या वेळेसच ये. आमचा लवकर पॅकअप आहे आज.
पॅकअप? थांब ऐक, ए थांब साहिल, जर बोल तुम्ही थांब.
झालं झालं, एक मिनिट थांब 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 थांब, झालं.
करू ना.
तू कुठे आहे रे? असं पत्रे पुत्रे काय तुझ्या आजूबाजूला?
हा.
हाय, तर मी पण आज व्लॉगिंग करून दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, ही आमची आहे मेकअप आर्टिस्ट प्रांजल आणि ही आता असा माझा छानसा मेकअप करणार आहे आणि मी झोपेत दिसत होते आणि ती मला आता सुंदर बनवणार आहे. धन्यवाद.
वा वा. आणि माझी कानातली बाळी घातली यांनी खोचून खाचून सगळा कान लाल केला एकदम जबरदस्त. सामने तर हाल गेले पूर्ण.
ही तुला उशिरा उठायची शिक्षा आहे.
<laughs> तर झालंय आता तयारी जवळपास सगळी आणि आम्ही मेकअप वगैरे करतोय फक्त आणि त्याच्यानंतर लगेच सॉन्ग शूट करण्यासाठी जाणार.
जाणार आहे आणि तुम्हाला ते पण दाखवू थोड्याच वेळात.
मेकअप मेकअप आर्टिस्टचे धाबे बसवणारी मुलगी ही सगळं मेकअपचे ट्रिक टिप्स सांगून देते मला अगोदरच आणि ते पण मेकअप आर्टिस्ट समोर. तुझं नाव काय?
प्रांजल.
प्रांजल. ओके, हाय. माझा आजचा जो लुक असणार आहे ना, तुम्ही दिया और बाती सिरियल बघितली असेल, त्याच्यामधला काय असतं यार त्याचं नाव, मला त्याचं नाव नाही आठवत आहे.
प्रेम.
आधी प्रेम का?
हा, बहुतेक म्हणजे युजली प्रेमच असतं सगळ्यांचं.
What logic, वा. तर त्याच्यामधल्या म्हणजे तो जो ऍक्टर आहे त्याच्यासारखा लुक केलेला आहे पूर्ण, म्हणजे गळ्यातला पासून कानातल्या पासून ते ब्रेसलेट किंवा हे शर्ट, असं शर्ट पण तो घालायचा. बट यस, तशीच कन्सेप्ट आहे. मर मर तू मर. आणि अं, मी असणार जिलेबीवाला. म्हणजे तुम्ही
जिलेबीवाला नाही, जलेबी बाई.
तुम्ही जलेबी बाई बघितली असेल, आता जलेबी बुवा. मागच्या दोन तासापासून हिचा मेकअप चाललाय आणि दोन तासापासून मी असंच बसलो इथं. कुठे असं बसलो इथं.
अरे तू माझं आहे ना बिना मेकअपचं पण क्लिप घेतलंय रे. लोकांना कसं, लोकांना विश्वास पडेल असं बोल रे, करा काहीतरी.
<laughs> ओ शिट, हो रे. तर मग आता म्हणजे माझं असं म्हणणं होतं की दहा मिनिटं झालेत, मग मी हिच्या अगोदर जरा मेकअप करतो, टचअप करून घेतो आणि निघतो बाहेर. तर एवढा वेळ मी काय करणार, कारण तिचे हेअर पण करायचे आहेत अजून. हा हा माझा अटायर आहे. हा हा आणि हा हिचा.
हॅलो, तर अ, काही वेळापूर्वी काही माणसं मला नावं ठेवत होते की ह्याला इतका वेळ लागतो का मेकअप करायला, आणि आता ते स्वतः मेकअप करायला बसले. हे बॅक कॅमेरा कसं होतं? हा, सो मग मला थोडं कॅमेरा हँडलिंगला मी नवीन आहे डी ओ पी. तर मग आता तुम्ही बघा ह्याचा असा प्रकारे मेकअप चालू आहे. आणि तो काय म्हटलाय, काय तू स्कीम ठेवली आहे मेकअप आर्टिस्ट पुढं की जर
ही हिचा जर मेकअप माझ्यापेक्षा चांगला झाला किंवा ही जर स्क्रीनवर माझ्यापेक्षा चांगली झाली,
तर सगळ्यांनी प्रांजलला अनफॉलो करा असं बोललेत ते.
म्हणजे हे हा, पण हे आपण पॉझिटिव्ह कमेंट पण घेऊ शकतो
डायरेक्ट स्टोरी टाकणार ब्लॉक करा म्हणून.
हम्म.
प्रांजलसाठी की मेकअप ती एवढा छान करते म्हणून हा जेलस होऊन जळून म्हणतोय की अनफॉलो करा.
येस.
हे आपलं शूट लोकेशन आहे पहिलं आणि हे इकडं मनीष भाई तयार आहेत गन वगैरे घेऊन.
चला तिकडे आपण सगळे या या लवकर या लवकर सगळे.
अरे बाप्पा तर प्रॉपर आहे काय तुमचं घालता मग दादा जोडीनं.
बरं या या.
घालतो नाही तर काय.
हे बघा फुलं वाहन तुम्ही
तुला बाप्पा गाणं चांगलं होऊ दे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
लवकर या, लवकरच या आता, दहा दहा
थांबा मी वाजवतो.
आले आले, अर्धा दिवसाला झाले गणपती बाप्पा.
दिवसात लवकरच या नाही का? हा लगेच या.
पण
तेरा चाहने वाला.
दे ना ते इथे कॅमेऱ्याला पण.
चॉकलेट चल चल मॅडमांना येऊ द्या फोकस मध्ये.
कॅमेरामैन जल्दी फोकस करो,
हा
थांब, परत टाकतील फुलं वगैरे.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
कॅमेरामॅन के साथ.
कैमरामैन ध्रुव के साथ मनीष महाजन.
गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही, तुम्ही करा, सगळ्यांनी करा. चलो ठीक.
तर मित्रांनो आता आमचं डिस्कशन चालू
याच्यानंतर बीट आहे.
दोघं पण डोक्याला डोकं किंवा असं नाही का, मग तो असं
आहे, तर तुम्ही बघू शकता
is not talking
जवळ येतो आणि मी लाजते असं काहीतरी. पण
यांचं जाम सिरियस काहीतरी मॅटर झालाय.
lip sync नाही आहे ना?
नाही डो डोर
नाही नाही नाही
पुढे कसं येतं मला तेच समज.
नॉट इधर नॉट मध्ये आहे मध्ये
ए
हे बघा यार, एवढं एवढं सीन होत नाही यांच्याकडनं.
रेडी
काय करायचं यांचं सांगा. सॉरी सॉरी, विशाल दादाचा फोन आहे हा.
रोल अँड ऍक्शन. बांधलं तुझ्या नावाचं डोर.
भाई एवढूशा जीवाला एवढी मोठी लेन्स.
तर बघू शकता मित्रांनो, आता लोकेशन चेंज झालंय, आम्ही सगळे गाडीत बसलोय.
ए घाबरे जाम करू.
हा हा ना लय जाम करतो हा आमचा.
सॅमी मागं टाक ना,
दादा काय बोलायचं तुम्हाला?
हे मागं टाक ना भाऊ.
तुमचा कोणता सीन आता?
आता का मी आता मी हे काम करणार आहे, मला फोटोज वगैरे काढायचे आहेत जरा, त्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब नका करू. पण काहीच दिसत नाही भावाच्या लेन्स आपल्याला नाही कळत, काहीच दिसत नाही.
ते बोल ना तुझा डायलॉग, एवढी एवढीशा जीवाला काय ते.
तो काय झालंय, कॅमेरा बंद तरी दादा म्हणतो का बरं दिसत नाही.
बच्चे की जान लोगे क्या सॅम?
हा, एवढी एवढीशा जीवाला एवढी
रिवर्स का
हा सरळ जाऊ सरळ.
मोठी लेन्स आहे असं हा म्हणत होता, मी नाही.
मी म्हणाल एवढूशा जीवाला केवढी मोठी लेन्स लावली भाई, बघा ना तुम्ही काय म्हणजे काय वेगवेगळेच प्रकार आहे. तर तुम्हाला एक नवीन डीओपी दाखवतो. आता आम्ही चेंज केला लगेच दहा मिनिटापूर्वी. हे बघा हे बघा,
तर माझा हात दुखत होता, बदलून घेतलाय. आता पुढचं सीन कोणता आहे?
मी सांभाळून घेतला.
याच्यावर याच्या पुढे जर तुम्हाला जे गाणं बघायला मिळेल ना ते फक्त SHRUSHTI शूट करणार आहे सगळं.
पुढचा सीन आहे जिथं हा जलेबीवाला आहे आणि आम्ही ह्याच्याकडे जलेबी खायला जातो.
Exactly exactly. अरे एवढं काय जिलेबी खाण्यासाठी एवढं काय? हा
माणसाचं पहिलं प्रेम खाणं असतं, खाणं नसेल ना तर कोणीच जगणार नाही.
वा वा वा. ही आहे नाशिकची फेमस जिलेबी गाईज.
मेकअप करतो थांबा.
आणि जिलेबी बघून
हा फाफडा, अरे फाफडा
अरे लाजा वाटतं का तुम्हाला? मला अरे बाप सगळे तुटून पडले तर. हो माय गॉड. अगोदर खाऊन घेऊ द्या.
अस्मिता हाय, ब्लॉग ब्लॉग.
घोडा कधी बसतो का?
हे गाईज,
अस्मिता भेटायला आली आहे आणि नुसतं जिलेबी खातीये, नुसतं डाव हाणलाय तिने सगळ्या गोष्टींवर. वा, अरे बस ना, किती बस, माझ्यासाठी मागवलंय ते.
ए बाई, पहिलं प्रेम आहे माझं खाणं. खाण्यावरनं बोलणारे लोक मला नाही आवडत.
बॅक साईड निघू काही.
एका इकडनंच आहे. रेडी? बरोबर. बघा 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 बघा. ऍक्शन. बघा.
बघा बघा, हे काय येडे चालू, शूट सोडून काय येडे चालू चालले त्यांचे बघा. त्यांना शूट चालू होते, जिलेबी खाताय, चुकीचं आहे ते. हे- याचं नाव ना घरी सांगून देणार मी.
हम्म, ते झालंय.
जिलेबी तुम्ही चुकीच्या, जिलेबी चुकीच्या पद्धतीने खाता की अशी
सॉरी सॉरी सॉरी.
अशी खाता.
जिलेबी कशी वाटली?
काय जिलेबी दाल मस्त झाली.
सांगितलं की सृष्टी सृष्टीच्या घरी जेवायला जायचं म्हणून आज संध्याकाळी श्रावण नसल्यामुळे आम्ही फक्त पनीरची भाजी खाणार आहे.
पनीर नाही, खिचडी, मसाले भात.
आणि खिचडी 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 खिचडी.
हे बघा, म्हणजे बजेट थोडा कमी असल्यामुळे खिचडीचा नियोजन केलं आहे.
संजू ऍक्च्युली ब्लॉग मध्ये आला नव्हता. हे आजकाल एवढा बिझी माणूस झालाय की भयानक.
नाही, ऍक्च्युली थोडं अं, सृष्टीच्या घरी जे जेवणाचं नियोजन करायचं होतं ना,
तिकडे गेला होत्या,
म्हणजे एवढा बिझी माणूस झाला ना गाईज की त्याला फोन एवढे येतात की त्याच्यामुळे त्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवलेला आहे आजकाल.
भाजीपाला घ्यायला गेलो होतो थोडस, ते रात्री सकाळी
ते अं, पनीर भेटली नाही.
हा, म्हणजे तुम्ही मारा अजून दादा कोणती जॉग जोगी तर भाजीपाला घ्यायला गेला तुम्ही. वा वा वा.
अं, तर खूप
हा SHRUSHTI.
नाही.
दिवसानंतर
हा, संजूचं आणि आमचं ऍक्च्युली खूप अगोदरचं प्लॅन होतं गाणं करायचं करायचं करायचं, पण मी पण गायब झालो होतो आणि तो पण गायब झाला.
प्लॅन होता. येस, थोडस आम्ही टाइम ट्रॅव्हल करून थोडा दुसरीकडे गेलो होतो.
हा, भरपूर गोष्टी झाल्यामध्ये सांगण्याचा तुम्हाला तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे बघितलेच असतील. त्याच्यानंतर आता हे हा प्रोजेक्ट येतोय आमचा, अं, म्हणजे येतोय कशाला आलाय तुम्ही बघितला असेल ब्लॉग दुसऱ्या दिवशी टाकला ना मी.
हा,
आणि येस, गाणं खूप छान आहे. आता आम्ही बघतोच आहे, आम्ही ऐकतोच आहे आणि करतोच आहे.
मित्रांना तुम्ही बघू शकताय, तर आपल्या भेटायला आपल्याला भेटायला कोण आले? हे अं, संजू दादा आहे, हे मनीष सर आहे, अं, हे छकुली मॅडम आहे, सॉरी SHRUSHTI मॅडम आहे, ते विश्वास दादा आहे,
आणि मी SHRUSHTI आहे.
विशाल.
विश्वास दादा आहे. तर माझ्याकडनं काय बोलायला चुकी झाली असेल तर माफ करू.
सबस्क्राईब करा. हा हा ब्लॉग हा ब्लॉग आवडला नाही तर लगेच सबस्क्राईब करा. हा लय चॅप्टर माणूस आहे, लय चॅप्टर माणूस आहे. जिलेबी खाऊ घालतो म्हणतो.
डन.
काय बनवणार?
तुम्ही सांगा ना, आता श्रावणमध्ये तर आपण नॉनव्हेज नाही खाऊ शकत.
बरं, नॉनव्हेज नाही खायचंय का? मला तर वाटलं श्रावण चालू आहे, म्हटलं नॉनव्हेज वगैरेच मागाल तुम्ही.
नाही हो सुशांत. हॅलो.
ते आता कन्फ्युज असतील, चालेल कोणती वाले.
तिला
का ते तुमचा आवाज ऐकून ऐकून ना ते मनात काहीतरी कसं तरी होतं ना.
होत का?
हा.
हा, ते माझ्या हृदयालाही गार मिळतंय आता.
हा, खूप दिवस झाले आपण भेटलोच नाही ना.
हो ना.
हा, मला ओळखलं का सुशांत?
अगं बोल ना रोहित आहे.
कोण?
अगं रोहित आहे, बोल.
तुमचा रॉंग नंबर लागलाय हो.
असं झाला प्रँक सृष्टीच्या पप्पाने.
हा, खोटं आलं.
उद्या इथे लग्न आहे, इकडे परत कसं काय जागा आता. चल ए अरे चला रे पोरांनो, दौडाव दौडाव दौडा गाडी. या या या. आणि साहिल आलाय भेटण्यासाठी. येऊन जरा प्रवासामुळे थकला असेल, त्याच्यामुळे त्याला मेजवानी दिली खायची.
मला झाला येऊन एक तास.
<laughs> मला माहितीच नाही तुला एक तास येऊन झाला. तू तिकडे जायचं होतं ना.
नाही नाही, आत्ता आलो. नाही, आत्ता आलो. मग ते बोलले जरा चेंजला गेलाय.
कुठं राहतोस तू? तू त्याच्या घराजवळ राहतोस ना?
हा, जवळ जवळ.
है ना? पण ते कुठं राहतो?
सिन्नर. सिन्नर इथून तीस किलोमीटर.
सिन्नर. अच्छा, कसं वाटलं तुला नाशिक?
तुम्हाला कसं वाटलं सांगा, आम्ही तर इथलेच आहे.
<laughs> भारी भारी, खरंच भारी आहे. साहिल आणि मी पहिल्या वेळेस भेटतो. थांबा, असं नंतर एडिट करून घेईल.
म्हणजे याच्या आधी भेटलेलो आहे पण अं, अशी भेट नाही झाली.
म्हणजे अशी भेट झाली नाही कधी, ती फक्त धावती भेट होती.
धावती भेट वरच्या वर.
आणि मला वाटलं होतं भाई याची हाईट बाय माझ्याहून जास्त हाईट. गाण्यात डान्स वगैरे भारी केला होता बरं तुमच्या गाण्यात.
आपल्या यारीमध्ये.
हा भारी भारी. अशा प्रकारे आमचं आजचा एक सीन राहिलेला आहे. एक सीन कंप्लीट होऊ शकत नाही.
झालंय झालंय.
अरे
लास्ट बॅटरी म्हणजे तो टेक झाला तर कम्प्लीट झालं, तो टेक नाही झाला.
हा, पण एका टेक मध्ये संजूनी देणं शक्य नाहीये. म्हणजे संजूनीच नाही, कोणी कोणी हा संजूचंच गाणं आहे म्हणा, but still I am saying की पॉसिबल नाहीये, कारण एका टेक मध्ये येडी का?
शक्य आहे, शक्य आहे, शक्य आहे. त्यांनी लिहिलंय गाणं. Nothing is impossible in this world.
भैया शूटच्या चक्करमध्ये काही ब्लॉगिंग वगैरेचं लक्ष राहत नाही. अं, काल रात्री आलो होतो आम्ही. काल ॲक्च्युली लवकर पॅकअप झालं आणि त्याच्यानंतर मी येऊन लगेच झोपून राहिलो साहिल वगैरे सोड वगैरे सोडल्यानंतर. आता मी उठलोय, चेंज वगैरे केलंय, नाश्ता करतोय. हा थोडा पसारा पांगलाय माझा. आज शेवटचा दिवस आहे आणि बहुतेक तरी संध्याकाळी अं, चार वाजेपर्यंत रॅपअप होऊन जाईल.
खरे खरे, हे मी खूप लोकांकडनं ऐकलं. ते आहेत आमचे खानेरडे थोबाड. आता
गाणं कॉपीराईट लावायला मला टाकणार नाही, मी हा साऊंड म्यूट करणार आहे.
जाऊ दे
अजून काही?
बस, इत, इत, अभी अभी के लिए इतना ही.
इतने पैसे भेटले.
बंद किया.
हा, आम्ही सॉक्स शोधत शोधत फिरतोय. मला शूज चावलाय हा इथे खाली, त्याच्यामुळे. आणि हिचे पण या ठिकाणी दोन शॉप आहेत, इसके लिए आप कंसेशन लगाओ हमको. इसके भी दो शॉप है यहाँ पे.
सॉक्स चाहिए ना?
हा.
साधा साधं सॉक्स पाहिजे, थंडीचे नाही पाहिजे, म्हणजे नॉर्मल शूजच्या आतमध्ये घालतात ना ते.
साधे सॉक्स. हम्म अरे भाई, मी मधून बघ.
ऐसे मिलेगा.
जाड आहे ना खूप.
हम्म जाऊ दे, ऑप्शन नाही इथं, नाहीच तर काय करणार, घालून बघतो मी एक मिनिट. इथं अं, सृष्टीच्या दुकानाच्या समोरच मला फसवलेलं आहे. शंभर रुपया
शंभर रुपयाला सॉक्स विकला गेला ह्याला.
शंभर रुपयामध्ये बार्गेनिंग केलं.
त्याला बार्गेनिंगच करता येत नाही तर माझी चुकी नाही.
काय करणार भेंडी, म्हणजे मी एकदा बोललो त्याला, तो नाहीच बोलला, मग डायरेक्ट देऊन टाकले. आणि लागतच होते आता अर्जंट जरा.
तर अशा रीते इथे विश्वासचा मेकअप चालू आहे आणि इथे आमचे सर नाचतात ते
अं, सगळं फ्रेश आज मनीष भाई दिसतंय, कारण झोप झालेली आहे मस्त एकदम ताणून.
एकदम.
झोप किती? चार वाजता झोपलो रात्री आम्ही, चार वाजता.
नाही नाही
नाही, ह्याला म्हणता यायचं.
मॅडम, उपवास आहे तुम्हाला?
हा उपवास आहे सोमवारी.
उपास आहे.
नाही.
ज्या ठिकाणी बायका घागर घेऊन जायच्या, आता हा हे बघा हा प्रकार, स्पीकर घेऊन जात आहे घागरच्या ऐवजी स्पीकर.
डोळे आलेत तिला.
काय
येतात ते म्हणजे असं इंटरेस्ट
shit, oh shit, oh shit guys, भाई तुझी माझी सिन्नी ना बरोबर आता सोबत.
येतात. आहेत ना.
एक सीझर दे ना एक मिनिट.
म्हणजे असं मला पेन म्हणून मी पहिलेच ड्रॉप टाकून घेतलाय.
हॅलो, डोळे आले डोळे, ऐकते तुम्हाला कळतंय का?
काय काय?
डोळे आले डोळे सृष्टी.
हा जा आता एक काम कर, बाहेर स्पीकर लावून सांग सृष्टीला डोळे आले.
थंबनेल टाकला आता गाण्याचं शूट आणि सृष्टीचे आले डोळे.
शूट मध्ये झाला मोठा मी.
सृष्टीचा एक डोळा तर आलाय आणि मलाही सुरुवात होतीये, मला जाणवलंय चांगलंच आणि होणार शंभर टक्के. तिला असा धरून हाणतो ना मी आता शूट झाल्यानंतर.
खाने का कुछ होगा ना तो मेरा फास्ट है, लस्सी लेना. मला आता खूप
आता ड्रॉप टाकला डोळ्यांमध्ये.
काय माहिती.
हा, सगळ्यांचे डोळे आले. गाईज, तुम्हाला जर थोडे पण वाटत असेल ना माझे डोळे आलेले म्हणून, आणि माझं जर उद्या शूट झालं नाही, हिला असं धरून बदाडतो ना मी सृष्टीला खरंच. बघ तिचे डोळे बघा, इकडे बघ सृष्टी, इकडे बघ, इकडे बघ, ते बघ, जसं की दारू पिऊन आली आता बेवडी. या आई आहे, इथं आल्यानंतर यांनी जबरदस्त प्रोत्साहन दिलं आम्हाला अं, सगळ्यांनाच. ते बघ.
ए, मेरा फोटो निकाला क्या?
हा आपका ही.
देखो रहना है ना नासिक में.
अरे हिंदी कहाँ से सीखी हिंदी?
फिर
आई हिंदी कहाँ से सीखी
अरे हम हिंदी है.
है?
हाँ.
मेरे को लगा मराठी है.
नहीं नहीं, हम मराठी नहीं, हम हिंदी है.
अरे भाई भाई भाई,
मेरा सरनेम पांडे है.
हाँ भाई, और मराठी भी इतनी अच्छी बात कर लेते फिर आप.
हाँ अरे तो मराठी बचपना इधर ही गया, जन्म इधर ही हुआ.
हाँ मेरे को लगा है क्योंकि हमारे इधर के आई को हिंदी आता नहीं.
तू वीडियो निकाल रहा है तू
वीडियो निकल रहा वीडियो.
वीडियो नहीं मैं हुआ है, मैं खानदेशी भी हूँ.
हाँ
हाँ खानदेशी में बोलू
हाँ कट जाई रहा है ना, काय कर रहा है ना.
और तुझी माय ना.
कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय? भारी ना? का रडत होती SHRUSHTI? थंबनेल.
विश्वासने खूप बोलून बोलून मला त्रास दिला आणि त्या त्रास मला आता सहन नाही होते. मला माझ्या घरी जायचंय कारण माझं डोकं दुखतंय ते ऐकून ऐकून, म्हणून मला रडायला.
बघू जरा, बघू.
चावतो बरं का.
अरे भाई कसं असली वाटत रे.
अरे तू स्वतः साप.
ही आहे ही आहे आराध्या आणि ओ बापरे, ही आहे आराध्या आणि ही आमच्यासोबत गाण्यामध्ये काम करणार आहे. दाखव ना तुझं तोंड तरी दाखव आराध्या. बघा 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 बघा. बापरे, जास्त चपकू नाही झाली सर. हिला कसं केलं यार, मला कसं चंपू केलं.
चंपूच पाहिजे.
आणि मी आता मी दिसते चांगली, त्याच्यात आता ती माझी होता.
वा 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 वा. I like अशा प्रकार प्रकार
अशा पक पक काकणे पक पक काकणे.
अशा प्रकारे पॅकअप झालेलं आहे. म्हणजे थोडा उशीर झालाय पण खूप छान शूट झालेलं आहे. अं, फक्त ह्या मॅडमच्या आता तुम्ही डोळे सांभाळून घ्या, कसे दिसेल व्हिडिओ मध्ये कसे नाही म्हणून.
आणि व्ह्युअर्सला पण डोळे येतील.
हा माझे तर येणारच शंभर टक्के.
रियालिटी दिसते डोळ्यात.
चलो गणपती बाप्पा.
मोरया.